दिसतंय का अर्चना मामी सगळ्यांना? <laughs> त्या म्हणतात दिसतंय का? दिसू राहिलं, दिसू राहिलं. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मम्मीकडे दिसते तुम्हाला घरी. तर आज मम्मीच्या घरी सुवासिनीचा कार्यक्रम आहे, घरातलं आवरलं होतं आणि मग आई पण आत्यांच्या घरी गेल्या आहे आणि मम्मी इकडे आली, आई पण येणार आहे इकडे, सैन मी आली आहे. आणि आता चला त्यांची तयारीलाही सुरुवात केली त्यांनी स्वयंपाकाला. बघूया, पुरणपोळीच असते.
तुला सोबत आहे कोणी?
मावशी, अरे चारम चालू आहे काय? काय ग?
तुला यायचं का? चाल ना मग. काय करू गावात?
तुम्ही गावात चालले का?
सवासणीचं सामान, कार्यक्रम आहे ना सवासणीचा. सौरभ बरोबर जायचं ना 5 मिनिटं. आता सौरभ एकला जाणार आहे, केळं आणू, आता उपास आहे. सौरभच्या नादी लागून.
काय चाललंय बहिणी?
डाळ शिजत पुरण.
तुम्ही करणार आहे आज पुरण तयार? डायरेक्ट पातेल्यातच शिजवली का?
हम्म.
शिट्ट्या नाही करून घेतल्या ना?
डायरेक्ट लावली. आम्ही किती 10:30 10:45ला टाकली डाळ. मम्मी पाव पाणी अजून टाकायचं का?
टाकलं.
तुम्ही खूप लवकर लागल्या स्वयंपाकाला.
ऐक ना साक्षी, तरी पण अजून आहे ना एवढं एवढं नको ठेवू, अर्धा ठेवू.
अर्धा.
लय लवकर टाकली का डाळ?
अहो मग कसं असं
अगं मग कुकर मधले पुरण एवढं चव नाही देत सार ना, मग पातेला शिजून घेतलं मग वेळ लागेल ना.
इकडे साराचा मसाला का भाजी?
सगळं दोन मग हे कर.
भाजी वाटत तुमची.
साराच नाही काळी उसळ.
ऐक ना साक्षी, दोन मग घेत आपला काही याच्यात ओतून दे, इथं होत
हा ना.
चालेल चालेल.
इथं होत मग खळा खळा होईल. तशा आता त्या मावशी आहे ना, तरी मला वेळ लागला तर डाळ जर शिजली तर मग पुरण टाकव अंदाजे.
हा हा. तर आज मम्मीकडे सुवासिनीचा कार्यक्रम होता. तर सकाळीच आहे ना डाळ शिज म्हणजे 10, 10:30, 11 वाजता डाळ शिजत टाकलेली होती, कारण भरपूर वेळ जातो, पुरणपोळी भरपूर करावं लागतात, 9 सुवासिनींचा स्वयंपाक असतो. पण त्याबरोबर आम्ही ना सगळ्यांना म्हणजे मावशी मामा ते राहतात ना जवळ, सगळ्यांना जेवायला बोलवतो, त्यामुळे स्वयंपाक थोडा जास्तच करावा लागतो आणि स्वयंपाकाला आम्ही लवकर लागतो. तर हे डाळ पण शिजल्या गेली होती आणि मग लहानी मावशीकडे ना पुरण तयार करत होती. त्यामध्ये ना आम्ही निम्मा गूळ, निम्मी साखर, तर आपल्या अंदाजेनुसार गोड जेवढं आपल्याला लागतं ना त्याच्यानुसार घेतलं. त्यामध्ये वेलची पूडही टाकली. पुरणामध्ये वेलची पूड टाकली ना खूप छान मस्त असं ना पुरणाचा सुगंध पण येतो आणि खूप छान पुरणपोळी टेस्टी लागते. आणि बघा सगळं काही साखर आणि गूळ टाकल्यानंतर ते गॅसवर आहे ना पुन्हा मीडियम गॅसवर होऊ दिलं. मस्त इकडे आपलं पुरण तयार झालेलं होतं. इकडे येळवणी म्हणजे सारासाठी पाणी काढलं होतं डाळीचं. आणि वहिनींचं तिकडे पोळ्या करण्याचं का चालू होतं त्यांचं, तर जेवणं वगैरे पण झाले, पोळ्या झाल्या होत्या, तुम्ही बघितलं असेल पुढे. आणि इकडे मग मावशी आता पुरण पण झालं होतं, तर आता पुरण आहे ना चाळणीने गाळून घेत होती. आणि मम्मी मार्केटमध्ये गेलेली होती, कारण सुवासिनीसाठी ओटी भरण्याच्या वस्तू ते घ्यायला, नारळ वगैरे जे काही राहिलेले ते घ्यायला गेलेली होती. मग ती येईपर्यंत आम्हाला जेवढं होईल ना तेवढं आम्ही करून ठेवलं. आता मम्मी आली आहे मार्केटमधून.
मम्मी आली आताच गावातून, नाही तर मग पुरण पण तयार झाले. मावशी घासते पुरण आणि ओटी भरण्याचं साहित्य घ्यायला गेली होती ती सगळं काही. नाही नाही, गजरे हे आणले वाटतं, गुलाब गुलाब आणले का?
नाही ना बाई.
नाही भेटला का? सकाळी जायला पाहिजे होतं आज.
ओ बाबा म्हणे आज फुलं सुद्धा तुम्हाला हे राहिल्या दोन जोड्या त्या नसत्या.
अहो सकाळी मी पाय पाय गेले सकाळी 9 वाजता येत होते ना, तेव्हा पण लय गजरे होते. पीस छान आणले. पीस हा लॉलीपॉप द्या तिकडे जायचं.
चला इकडे लॉलीपॉप भेटणार आहे, चला.
तर आता बाकी सगळ्यांची ना बडबड चालू होती. लहान मुलं तिकडे TV पण बघत होते. आणि लहान मुलं काय होतात, काम असले की ऐकत पण नाही. हे बघा सईला पण मम्मी लाडूगुडी लावत होती, कारण ती माझ्याकडे येत होती, हट्ट करत होती पुरण खाण्याचा. आणि इकडे आता मी मम्मीने जे पण आणलेलं आहे ना मग सगळे काय काढत होते. तर ओटी भरण्यासाठी पीस पण आणले होते, ब्लाऊज पीस, मोगऱ्याचे गजरे काही भेटलेच नाही, कारण आज घरोघरी ना सुवासिनीचा कार्यक्रम असतो. कारण ह्या महिन्यातला हा शेवटचा मंगळवार असतो ना, नैवेद्य पाणी सगळ्या घरी असतं. आणि मग केळी, फुलं वगैरे, कुमारिकांसाठी रुमाल सगळं काही घेऊन आली. आणि खवा वगैरे खिरीसाठी, तर भाजीपाला जेवढं पाहिजे होतं तिला बटाटे मिरच्या वगैरे ते घेऊन आली ती. आणि मग आता आम्ही स्वयंपाकाला लागू. कोण कोण स्वयंपाकाला आलं, कोण कोण सुवासिनीच्या कार्यक्रमाला आलं, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि हे बघा केळी वगैरे आणि बांगड्या पण आणल्या होत्या, हिरव्या बांगड्या, तर सुवासिनीच्या ओटी भरण्यामध्ये देण्यासाठी, कुमारिकासाठी टिकलीचं पॉकेट वगैरे. आणि इकडे ना हळदी कुंकवाचे करंडे पण आणलेले होते, तर असे पानाचेच छान आहे ना. तर आणि गजरे वगैरे काही भेटले नाही, फक्त देवीच्या मग 2 गजरे होते ते घेऊन आली मम्मी. आणि पीस पण छान आहे. तर आता मी इकडे ना मला गुळाच्या म्हणजे खिशीच्या गुळाच्या चांदक्या करायच्या होत्या, तर त्याच्यासाठी मी ना गूळ बारीक करून घेत होते, कारण मागे तुम्ही बघितलीच रेसिपी. तर मम्मी त्यांच्यासाठी पण आणले होते ना, त्यांना आवडली होती मी पुऱ्या केल्या, म्हणजे अशा नरम छान मस्त झाल्या होत्या ना.
मग मम्मी बोलली तूच कर. मग आता मी इकडे ना गुळ बारीक करून खिशी वगैरे घेऊन गुळाच्या चांदक्या करेल. आणि इकडे मम्मी ना भाजीपाला निवडत होती. माझ्या बहिणी पण मम्मी शेजारी बसलेल्या आहे. मम्मी बोलत होती तुमच्याशी, पण मम्मीच्या इथे तुम्हाला माहिती आहे घराचं काम चालू आहे, तर तिथले पण थोडंसं म्हणजे आता थोडंसं एक काम चालू आहे, त्याच्यामुळे आवाज येत होता ना, त्यामुळे मला म्यूट करायला लागलं, कारण खूपच आवाज होता तिथे. आणि इकडे मावशी पण बोलत होती. पुरणपोळ्या करायला आली आहे आजी.
म्हणा डायलॉग.
पीठ मळा बाजूला.
तिघे फसलोय.
हा ना.
मी म्हटले आजी आल्या आल्या म्हणतील बाया तुमचं तर अजून काहीच नाही. ह्या म्हणे आजी म्हणाल तुम्ही तर अजून गुळच किशीत आणि मम्मी म्हणे काहीच म्हणणार नाही. तुम्ही म्हणते पीठ मळा बाजूला.
एकदा म्हणा ना बया.
बाया.
काय आणलं वहिनी?
काय हो?
अरे वा, कोणाला आहे पण उपासवाल्याला?
भाऊ?
तुम्हाला सगळ्याला.
अहो हे खारे नाही आहे वहिनी, मिठाचे आपलं साखरेचे.
हा का?
आता तोंड झालं थोडस.
तोंडाला चव. बस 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 बस.
गोड शेंगदाणे घेऊन आली आजी प्रदोष म्हणून, पण आम्ही सगळे चहा घेते. तुला घ्यायचं का चहा?
घ्या, देऊ का तुम्हाला?
तुला घेऊन देते. भारी आहे कोणता?
चहा घ्यायचा आता. छान आहे का?
घ्या का गं? घ्या ना तुला दोन
नका हो, मी छान
तुला देऊ का साई शेंगदाणे?
भारी हो.
भारी आहे ना? बस आहे. काम.
आणि इकडे आता आमची भाजीपाला वगैरे निसून झाला. आजी पण आली होती, मामी पण येणार होत्या. आणि इकडे मग साराची त्यांची त्या काही तयारी झाली होती. काही मम्मी आता इकडे साराचा आहे ना मसाला भाजत होती. आणि सार खरंच खूप टेस्टी आणि खूप मस्त होतो. कोथिंबीर थोडीशी ना म्हणजे थोडीशी जास्त टाकायची. तुम्ही बघितली असेल मम्मीने किती घेतली आहे. आणि मावशी इकडे आता ना पुरणपोळीसाठी ना कणिक मळण्यासाठी कणिक गाळून घेत होती. त्यामध्ये मग आपल्या अंदाजानुसार मीठ वगैरे टाकायचं, मग मळून ठेवायचं, कारण पुरणपोळीचं पीठ आहे ना भिजून द्यावं लागतं ना भरपूर वेळ, त्यामुळे लवकर करत होती. आणि आता 2:30 वाजत आलेले होते. आजी इकडे मेथीची भाजी निवडत होती. ती बोलली मी बसले बसले सगळं काही भाजीपाला निवडते, जेवढं राहिलं होतं मग तेवढं आजी निवडत होती. आणि इकडे मावशीचं पुरण वगैरे पण गाळून झालेलं होतं. काही कार्यक्रम म्हटलं की सगळेजण येतात आणि मिळून मिसळून आम्ही सगळे काही कार्यक्रम पार पाडतो आणि खूप छान वाटतं. फक्त कामच नाही तर आमच्या गप्पा गोष्टी मजाक सगळं काही असतं. इकडे मेथीची भाजी पण निवडून झाली. आता मेथीची भाजी पण करू, कारण नैवेद्य म्हणते ना मेथीची भाजीचा मान असतो. आणि हे बघा साराचा मसाला मम्मीने छान मस्त भाजला गेला आहे. तर आता जो मिक्सरला बारीक दळून घेणार आणि मग त्यानंतर आपली सार वगैरे. तर डिटेलमध्ये रेसिपी काही शेअर केली नाही, कारण कार्यक्रम म्हटला की खूप सारे कामं धावपळ असते, त्यामुळे. आता मामी आल्या होत्या तर मग त्या लसूण सोलण्यासाठी बसल्या. इकडे मावशीचं कणिक पण आता भिजून चाललं होतं तिचं. आणि मग म्हटले चला तोपर्यंत आपण इकडे खिशी घेऊ, पुऱ्याही लाटून तळून ठेवू एका साईडला, कारण गरम गरम भजे तळावं लागतील ना, मग सगळं काही गरम गरम होणार नाही. मग इकडे मी हे बघा खिशी घेते. तर गुळाचं पाणी केलं, त्यामध्ये थोडं साजूक तूप टाकलं आणि पीठ टाकून आहे ना मस्त असं लाटण्याच्या साह्याने हलवून घेते. खूप छान मस्त अशी मला खिशी आता जमायला लागले ना, आनंद होतो. काहीतरी नवीन शिकलं की आपल्याला आनंद होतो ना. मलाही खूप छान वाटलं की आज मी एवढ्या साऱ्या पुऱ्यांची खिशी घेतली. आणि आता इकडे मामींचं आहे ना चालू होतं, मेथीची भाजी करत होत्या त्या.
आणि चला, साक्षी बहिणींच्या मम्मी पण आल्या होत्या, त्याही लसूण सोलण्यासाठी बसल्या. आल्यानंतर मम्मीच्या ह्या साईडला आहे ना, त्या साक्षी बहिणींच्या मम्मी आहे, त्या पण लवकरच आल्या होत्या मदतीला. आणि चला आता आम्ही पुऱ्या वगैरे लाटायला बसू. मग त्या बघा इकडे लाटून देत आहे आणि मी कट करून देते. आणि लगेच पुरणपोळीसाठी पण माझ्या सासूबाई आल्या होत्या, आमच्या आई आलेल्या होत्या, कारण सासूबाई खूप छान मस्त अशा ठम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या करतात, खूप मस्त. तर तुम्ही तर बघितलंच आहे त्या किती छान पोळ्या करतात ना. मग दरवेळेस मम्मी त्यांना बोलवते आणि महालक्ष्मीच्या वेळेस पण त्या येतात असतात पुरणपोळ्या, भरपूर पुरणपोळ्या त्यांनी सगळ्या काही केल्या. आणि मामीने इकडे कुरडई पापडी वगैरे तळत होत्या. आता मम्मी इकडे सार टाकून देते. तर तेलामध्ये कढीपत्ता वगैरे टाकला आणि जो दळलेला मसाला असतो ना, कांदा खोबरं सगळं काही कोथिंबीर, ते मस्त तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं. आणि जे आपण डाळीचं पाणी काढतो ना येळवणी, ती त्या मसाल्यामध्ये टाकायचं, खूप टेस्टी. आणि आम्हाला सगळ्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की सार भात सगळे काही आवडीने खातात, पण माझ्या लाडक्या सईला तर फक्त पुरणपोळीच आवडते. आणि हे बघा खिशीचे मी खिशी घेऊन घेतली ना, त्यानंतर मग त्या लाटत होत्या, मी कापून देत होती. आणि मग लगेच मामीने इकडे गरम गरम तळून. अगं इथे बाबा ते काय तिला आणायचं क्रीमचं विक्स पुढं बघ, फक्त लॉलीपॉप बिलीपॉप काहीच नाही. छान आले का हो मामी पुऱ्या?
मस्त मोमो आलाय प्रियांका सारखा.
<laughs> प्रियांका सारखे
तेलकट पण आलाय.
खिशीच्या अशाच असतात वहिनी.
हा लायटर.
त्या बघ खायला बघ किती छान लागणार आहे खिशीच्या पुऱ्या
बाबांनाच आवड.
तर आता इकडे ना सगळं काही म्हणजे पुऱ्या वगैरे तळून झाल्या होत्या आणि आई ते पण आहे ना तिकडे पुरणपोळ्या करण्यासाठी बसल्या होत्या, तर तुम्हाला दाखवेलच. आणि मामींचं पण अजून थोडंफार राहिलं होतं, ते तळण्याचं बाकी होतं. मग लहानी मावशी मी इकडे ना ओटी भरण्याचं साहित्य भरून ठेवतोय, तर तुम्हाला दाखवलेच पीस. आणि पिसावरती गहू तांदूळ दोन्हीपैकी काही टाकतो आपण, कोणतेही धान्य देऊ शकतो, गहू किंवा तांदूळ. मग मी इकडे तांदूळ घेतलेले आणि मग असं पिसांवरती ठेवलं एक फळ, तर केळी आणि फुल आणि बांगड्या, तर असं सगळं काही ठेवून दिलं मी. आणि मग ते सगळं काही एका कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवलं, कारण मग ओटी भरताना काय होतं, आपण जे तांदूळ धान्य असतं ना ते ओटी भरताना इकडे तिकडे सांडतं आणि मग जे ओटी भरून घेतात त्यांनाही घरी जावं लागतं. तर मग म्हटलं आम्ही असं बॅगेमध्येच प्लॅस्टिकच्या पिशवींमध्येच सगळं काही पॅक करून ठेवतो. आणि बघा माझ्या हातामध्ये हिरवा बांगड्या आहे, मी तुम्हाला सांगत होते, पण नेहमीच ते आवाज असतो बाहेरचा, त्यामुळे मला म्यूट करायला लागतंय सगळं काही. आणि जिथे आवाज नाही ना मग मी तिथे तुम्हाला म्हणजे आपला आवाज आहे. आणि बघा बांगड्या वगैरे असं ओटी भरण, नारळ, तर खोबऱ्याची वाटी, नारळ आपण काही देतो, तर नारळच मम्मी देते काय ओट, म्हणजे तुम्ही बघितलं असेल मागेही सुवासिनींचा कार्यक्रम झाला, ओटी भरण्यामध्ये नारळच दिलं श्रीफळ म्हणून आणि एक केळ, तर असं. आणि कुमारिकांसाठी तुम्हाला दाखवलेच मी, रुमाल वगैरे आणलं, सगळं काही आम्ही पॅकिंग करून ठेवत होतो. म्हणजे कसं टायमिंगला आहे ना जास्त धावपळ नको, सगळी काही पूर्वतयारी केलेलीच बरी. तर आता तर महालक्ष्मी यांची पण तयारी आहे भरपूर. आता तेच महालक्ष्मीच्या तयारीलाच लागलेले आहे. आता त्यांना पण घर वगैरे आवरायचं भरपूर काही असतं, कारण पहिले घरातली साफसफाई, त्यानंतर मग महालक्ष्मी यांचे खरेदी वगैरे, अजून साड्या खरेदी करायच्या आहे, दागदागिने काही जे आहे ते आम्हाला बघायचं आहे. भरपूर काही तयारी असतेच. तुम्ही मागचे पण जुने व्हिडिओ बघितलेच असेल. बऱ्याच ताई आपल्या नवीन आपल्या फॅमिलीला जोडल्या गेलेल्या आहे, त्यांनीही आपले जुने व्हिडिओ बघा महालक्ष्मीचे, खूप छान असतं. आणि ह्याही वर्षी खूप मस्त होणार आहे. तर आता सगळे काही 9 पीस भरून ठेवतो, एक कुमारिका 9 सुवासिनी असं जेवू घातल्या जातात ना, तर एक गाडी वाहन म्हणून एक कुमारिका म्हणून.
तांदूळ दळून टाकले.
तांदूळ टाकले का?
हो.
अजून तयारी करून ठेवली इकडे. तर हे बघा मस्त अशा टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या मस्त आई आणि साक्षी बहिणीच्या मम्मी बसलेल्या होत्या. तर आई लाटत होत्या, त्या भाजत होत्या आणि इकडे मम्मी खीर करत होती भरपूर, म्हणजे जास्त प्रमाणात खीर करायची होती पातीला भर. आणि कारण मम्मी ना खूप छान मस्त खीर करते, रेसिपी पण शेअर केलेली, बऱ्याच त्यांनी करून पण बघितली आहे, बऱ्याच त्यांना केल्यानंतर खूप टेस्टी झाली असं रिप्लाय पण यायला लिहिले होते. तर आहे आपल्या एका चॅनलवर, म्हणजे एका व्हिडिओमध्ये टाकलेली रेसिपी, नक्की बघा, तुम्हीही घरून करून बघा. आणि इकडे आता मम्मीचे मी काही डिटेलमध्ये पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी घेतलेली नाही आज खिरेची. इकडे मामी तांदूळ निवडत होत्या भात टाकण्यासाठी आणि मग आपलं ओलं खोबरं, नारळ असतं ना ते ओलं खोबरं, ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून साजूक तुपामध्ये सगळं काही परतून घेतलं मम्मीने. आणि दूध टाकल्यानंतर हे सगळं काही वरतून टाकून दिलं. आणि मग त्यानंतर साखर वगैरे टाकून मस्त मीडियम गॅसवर होऊन द्यायची. पण म्हणजे आपण खीर जेव्हा करतो ना ती हलवतच राहायची, कारण जेणेकरून ती खाली लटकणार नाही म्हणून. आणि भरपूर साऱ्या पुरणपोळ्या करायच्या होत्या, तुम्ही पीठ बघितलं असेल भरपूर सारं होतं. आणि हे पण छान मस्त परतलं गेलं. आता मम्मीनं थोडं थोडं करून त्यामध्ये टाकून देईल.
इथं कोणी एखाद्या हलव का एवढी खीर?
मग दिसतंय ना, दिसतंय का अर्चना मम्मी सगळ्यांना? त्या म्हणतात दिसतंय का, दिसू राहिलं, दिसू राहिलं. सासू सुनांचं इकडे खीर करण्याची चालू आहे.
साक्षीला शिकायची होती पण आता थोडी गर्दी झाली आमची.
निवांत
नाही, निवांत तुम्ही दोघे असल्या का मग निवांत शिकवा.
आणि कशी झाली मग सगळ्यांना टेस्टिंगला बोलवा.
घरी पाठवून द्या.
डबे डबे
घरी पाठवून द्या का साक्षी? हा हा, देऊ ना मग.
एखाद्या पुरीला ना सौरभ
त्याला सांगते.
हा, बस बस. कारण तसाच खवा डायरेक्ट टाकला ना मग गठोळी राहून जाते ना. मग असं पातळ केल्यावर मस्त होतं.
दूध आणि साखर टाकले का?
हो, दूध हा परतून घेतला तुपामध्ये आणि दूध आणि साखर वरून टाकले ना, तो पातळ झाला ना.
देऊ का मग अजून थोडं?
नको नको, हेच झालं बरोबर.
खव्याचा वास येऊ राहिला. तर तुम्ही बघू शकतात मोठं पातेलभर अशी खीर केलेली आहे. आणि इकडे कढईमध्ये ना तुम्ही बघितलं खवा परतून घेतला. आज मस्त अशी खवा टाकून खीर केली आणि खरंच बासुंदीपेक्षाही भारी मस्त एकदम टेस्टी खीर झालेली होती. आणि घरामध्ये खूप सुगंध सुटला होता मस्त खिरीचा. आणि इकडे आता सम्राट पीठ घेतले भज्यांसाठी. मामी ना भज्यांचं पीठ आहे ना मिक्स करून ठेवत होत्या. तर लसूण, आलं, लसूण, मिरच्या सगळं काही दळून घेतलेलं होतं. आणि सार पण बघू शकतात किती म्हणजे जास्त केलेलं आहे पातेलभर, कारण सगळे आवडीने खातात. दुसऱ्या दिवशी पण आहे ना शिल्लक राहिल्यानंतर आम्ही सार भात आवडीने खातो. आणि इकडे आता मामी मिक्स करत होत्या आणि साखर राहिली होती ना, तर हे बघा वरतून सगळं काही टाकल्यानंतर मग खिरीमध्ये साखर टाकायची, त्यानंतर पुन्हा सगळं काही मिक्स करायचं आणि आता मीडियम गॅसवर आपली खीर होऊ द्यायची. एकदम टेस्टी आणि मस्त अशी खीर. नक्की जुना व्हिडिओ आहे एक टाकलेला, नक्की जाऊन बघा. आणि आता इकडे भात पण होत होता आणि पुरणपोळ्या जास्तच होत्या, त्यामुळे पुरणपोळ्या अजून चालूच होत्या करण्याच्या. तर आता 5-5:30 वाजले होते, तर मग नैवेद्य द्यायचे होते, कारण नैवेद्य द्यायला पण आहे ना व बाहेर गवळी बाबांना पण द्यायचे होते, गावाबाहेर देवीकडे पण द्यायचे होते. म्हणजे आपल्या आजूबाजूला जेवढे पण देवाचे मंदिर आहे ना तिथे देतात. आणि तुम्हाला माहीत आहे की गवळी बाबाला आहे ना ह्या 5 मंगळवारी ना आमच्या इथे गवळी बाबा म्हणून मंदिर आहे तिथं देतात. मग तिकडे जायचं होतं, तर मग आम्ही लहानी मावशी मी आम्ही सगळ्यांनी नैवेद्य इकडे भरून ठेवले. भरपूर सारे नैवेद्य केलेले होते. तर इथे भगवती मातेचंही मंदिर आहे, मुंजाबाबांचंही आहे, तिथे पण द्यायचे होते. तर मग इकडे आम्ही नैवेद्य भरले आणि मामी पण आता इकडे पुरणपोळ्या करत होत्या, कारण भरपूर करायच्या होत्या. म्हटलं आता वेळ होऊन जाईल, कारण 5:30 वाजले होते. मग मामी इकडे लाटत होत्या थोडंसं पीठ घेऊन मग, आणि मामी नैवेद्य वगैरे भरून ठेवलं. त्यानंतर वहिनी पण रेडी व्हायला गेल्या होत्या आणि त्यानंतर मग त्या पण छान मस्त अशी साडी घालून आल्या. आणि मग त्या वहिनी आणि सौरभ भाऊ बाहेर देवांना सगळी काही नैवेद्य द्यायला गेल्या आणि त्या आता तुळशीचं पान ठेवताय. आणि आपल्या देवीच्या मंदिरात पण जायचं होतं ना, त्यामुळे त्यांनी ना बॅग म्हणजे पिशवीमध्ये तुम्हाला दिसतंय की ओटी भरण्याचं साहित्य पण घेतले. आणि हे बघा भरपूर साऱ्या पुरणपोळ्या केल्या आहे, कशा दिसताय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सुहासिनींसाठी कोण कोण आलं होतं त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ बघा. तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.